नमस्कार मंडळी, Kokan aanand या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण Vijaydurg हा किल्ला बघणार आहोत. Vijaydurg किल्ला मुंबईहून चारशे पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे आणि मुंबईहून Vijaydurg जाण्यासाठी भरपूर बसेस आहेत आणि पुण्याहून Vijaydurg किल्ला चारशे छप्पन्न किलोमीटर आहे. कोल्हापूरवरून एकशे चव्वेचाळीस किलोमीटर आहे. कुणकेश्वर तळेवारी रोडनी तुम्ही कोल्हापूरवरून जाऊ शकता विजयदुर्गला. सिंधुदुर्ग Malvan वरूनही विजयदुर्गला तुम्ही जाऊ शकता. Malvan ते Vijaydurg किलोमीटरचे अंतर बघितलं तर त्रेपन्न किलोमीटर आहे. रत्नागिरीला जायचं असेल तर पावस मार्गेसुद्धा तुम्ही जाऊ शकता, ते जवळजवळ पंच्याण्णव किलोमीटरपर्यंत आहे. चला मग विजयदुर्गाचा इतिहास पाहूया. Vijaydurg हा अभेद्य सागरी किल्ला वाघोटन खाडीच्या दक्षिणेस एका विस्तीर्ण खडकावर सुमारे शंभर वर्षाचा इतिहास साक्षीला घेऊन आजही ताटमानेने उभा आहे. कोल्हापूर जवळच पन्हाळा येथे शिलाहार राजघराण्याची राजधानी होती. शिलाहार राजवंशातील राजा भोज याने अनेक किल्ले बांधले. Vijaydurg किल्ल्याचे बांधकामही त्यानेच इसवी सन अकराशे त्र्याण्णवमध्ये सुरू केले. इसवी सन बाराशे पाचमध्ये किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाले. इसवी सन बाराशे अठ्ठावीसमध्ये देवगिरीच्या यादवांशी शिलाहाराचे राज्य बुडवले. कोल्हापूर प्रांतात यादवांची सत्ता प्रस्थापित झाली. Konkan प्रांतातही यादवांनी आपले बस्तान बसवले. इसवी सन तेराशे चोपन्नमध्ये विजयनगरच्या राजाने देवगिरीच्या यादवांचा पराभव करून Konkan प्रांत बळकावले. पुढील बहमनी सत्तेचा सुलतान अल्लाउद्दीन अहमद शाहने विजयनगरच्या राजाचा पराभव करून दक्षिण भारतात आपली सत्ता प्रस्थापित केली. इसवी सन चौदाशे नव्वद ते पंचवीसशे सव्वीस या काळात बहमनी सत्तेचे पाच तुकडे झाले. त्यात विजापूरच्या आदिलशहाकडे कोकणचा प्रांत आला. जवळजवळ सव्वाशे वर्ष Vijaydurg किल्ला विजापूरच्या आदिलशहाकडे होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे त्रेपन्नमध्ये Vijaydurg किल्ला जिंकला व स्वराज्यात आणला. शिवरायांचे पूर्वीचे घेरिया हे नाव बदलून Vijaydurg असे ठेवले. आजही हा किल्ला Vijaydurg या नावानेच ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी Vijaydurg जेव्हा जिंकून घेतला त्यावेळी किल्ला पाच एकर क्षेत्रात विस्तारलेला होता.
किल्ला ताब्यात येताच शिवरायांनी किल्ल्याचा विस्तार केला. सध्या या किल्ला चौदा एकरात आहे. पूर्वेच्या बाजूची तटबंदी, हनुमान मंदिर शिवरायांनीच बांधून घेतले होते. सत्तावीस बुलंद बुरुज बांधले. त्या काळी शिवरायांनी किल्ल्याच्या जीर्णोद्धारासाठी अडीच लाख रुपये खर्च करून किल्ल्याचा कायापालट केला होता. आठ फेब्रुवारी सोळाशे पासष्टमध्ये शिवरायांनी आपल्यासोबत पंच्याऐंशी गलबते आणि तीन मोठ्या महागिऱ्या घेऊन Vijaydurg किल्ल्यातून प्रसिद्ध बेदनूर राज्यातील बसनूर या ठिकाणी स्वारीला रवाना झाले होते. शिवरायांची विजयदुर्गच्या आरमाराची सूत्रे कान्होजी आंग्रे यांच्याकडे दिली होती. त्यानंतर आरमार दलातील सूत्रे तुळाजी आंग्रे यांच्याकडे आली. तुळाजी आंग्रेनंतर संभाजी आंग्रे, आनंदराव धुळप यांनी या गड मोठ्या महाराजांनी ताब्यात ठेवण्याची पोर्तुगीज, डच, इंग्रजांना संघर्ष ठेवावा लागला. अठरा जून सतराशे अठरामध्ये अंग्रेजांनी आरमारातील दल नष्ट करण्यासाठी इंग्रजांची विजयदुर्गावर चढाई केली. या मोहिमेत मॅन्युअल डी कॉस्टो या पटाईत दर्यावर्दी इंग्रजांचा कॅप्टन होता. पावसाळा सुरू झाल्यामुळे गडावरील बरेचसे सैन्य रजेवर गेले होते. अगदी मूठभर सैन्याने इंग्रजांशी निकरचा लढा दिला. या लढाईत मराठ्यांचा विजय झाला. पहिली मोहीम फसल्यामुळे इंग्रजांनी सतराशे वीसमध्ये पुन्हा विजयदुर्गावर हल्ला चढवला. यावेळी गडाचा किल्लेदार रुद्राजी अनंत होता. त्याने मोठा संघर्ष करून इंग्रजांना पळवून लावले. त्यानंतर सतराशे चोवीसमध्ये डचांनी विजयदुर्गावर हल्ला केला. डचांनाही रुद्राजींनी धूळ पाडली. तुळाजी आंग्रे हा शक्तिशाली दर्यावर्दी होता. तो बलवान सुद्धा होता. इंग्रज, डच, पेशव्यांना सुद्धा तो सुमानत नव्हता. याचा सुगावा इंग्रजांना लागला. इंग्रजांनी पेशव्यांशी हातमिळवणी करून इसवी सन सतराशे छप्पन्नमध्ये पेशवे आणि इंग्रज यांनी मिळून विजयदुर्गावर हल्ला चढवला. त्यात तुळाजीचे आरमार जळून खाक झाले. विजयदुर्गावर इंग्रजांचा ध्वज फडकला गेला. स्वकीयांच्या मतभेदामुळे परक्यांचे फावले. इंग्रजांनी गडावरील अमाप संपत्ती पळवून घेऊन गेले. बारा ऑक्टोबर सतराशे छप्पन्नमध्ये इंग्रज आणि पेशवे यांच्यात तह झाला. या तहानुसार Vijaydurg पेशव्यांच्या ताब्यात गेला. पेशव्यांनी रुद्राजी धुळप यास किल्लेदार बनवून त्यांच्या हातात विजयदुर्गाच्या आरमाराची सूत्र दिली.
इसवी सन सतराशे त्रेसष्टमध्ये विजयदुर्गाच्या आरमार दलाची सूत्र आनंदराव घोलप यांच्याकडे पेशव्यांनी दिली. इसवी सन अठराशे अठरामध्ये महाराष्ट्रातील पेशव्यांची सत्ता संपुष्टात आली. इंग्रजांचा अंमल सुरू झाला. महादजी शिंदेच्या मृत्यूनंतर मराठी सत्तेला अवकळा प्राप्त झाली. विजयदुर्गचाही ताबा इंग्रजांनी घेतला. विजयदुर्गला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून दिनांक तेरा डिसेंबर एकोणीसशे सोळा दिवशी घोषित करण्यात आले. किल्ल्याच्या पायथ्याशीच छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले मारुतीचे मंदिर आहे. शक्तीचे उपासक म्हणून शिवरायांनी अनेक गडांवर मारुतीचे मंदिरे बांधली. त्याप्रमाणेच या गडावरही बांधले. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी हा दरवाजा वापरत असत. मुख्य दरवाजा लागून बळकट अशी तटबंदी आहे. मुख्य दरवाजाला संरक्षण देणाऱ्या निबीच्या दरवाजा पुढे गेल्यावर तीस मीटर उंचीची तटबंदी लागते. मुख्य दरवाजा आत लहान दरवाजा होता, त्यास दिंडी दरवाजा म्हणतात. दिंडी दरवाजाच्या डाव्या बाजूला खलबतखाना नावाची इमारत होती. येथे सभा बैठका होत असत. दारुगोळ्याचे कोठार खलबतखान्याच्या समोरच दारुगोळ्याचे कोठार. विजयगडावर असलेले अद्भुत भुयार आजही पाहायला मिळते. शत्रूच्या हल्ल्याच्या वेळी गुप्त मार्गाने निसटून जाण्यासाठी या भुयाराचा उपयोग केला जात असावा असे वाटते. भुयाराच्या बाजूने तटावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. किल्ल्याचा तट आजही मजबूत आहे. शत्रूवर नजर ठेवण्यासाठी किल्ल्यावर अठरा टेहळणी बुरुज आहेत. त्यातील काही बुरुज उद्ध्वस्त झाले आहेत. तटाखाली उतरून आल्यावर चुन्याचा घाणा दिसतो. गडाचे बांधकाम करण्यासाठी या चुन्याचा घाणा वापरला गेला असावा. गड बांधण्यासाठी शिसे, चुना, रेती, गूळ, हरड्याचे पाणी, नारळाचा काथ्या याचे मिश्रण एकत्र करून बांधकामासाठी वापरले जात असे. चुन्याच्या घाण्याच्या बाजूला गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत.
लागूनच जुने गेस्ट हाऊस, साहेबाचे ओटे, भवानी मातेचे मंदिर, जखिणीची तोफ इत्यादी गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. हा होता Vijaydurg किल्ल्याचा इतिहास. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.